नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय PJ Marathi news. PJ Marathi news मध्ये आपलं स्वागत. पाहूयात बातमी सविस्तरपणे. सिल्लोड तालुक्यातील अंधारी येथील झाडीवस्ती येथील जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळेत जागतिक महिला दिनानिमित्त सन्मान सोहळा संपन्न झाला. शाळेतर्फे सर्व माता पालकांना शैक्षणिक वस्तू, वही, पेन, गुलाबपुष्प भेट देऊन सर्व मातांचा सन्मान करण्यात आला. तसेच मुले शिकते होण्यासाठी उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या तीन गटांच्या लीडर मातांचा सन्मान चिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. या प्रसंगी लीडर माता सोनू गोरे, रुपाली गोरे, पुष्पा मोहिते, मीना थोरात, सुनीता दांगोडे, वैशाली चौथे, सीमा तायडे, शारदा गोरे, दीपाली वाघ, कल्पना वाघ आदी मातांनी आयडिया व्हिडिओविषयी तसेच मुलांचा शैक्षणिक प्रगतीविषयी आपलं मनोगत व्यक्त केलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन, सविस्तर मार्गदर्शन शाळेचे मुख्याध्यापक श्री सुनील गोरे सर यांनी केलंय, तर शाळेचे शिक्षक हरीश ढाले यांनी स्त्री शक्ती याविषयी मार्गदर्शन केलंय. तसेच मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी शिक्षक अजिनाथ काटकर सर यांनी राजमाता जिजाऊ, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या यशोगाथेविषयी सविस्तर मार्गदर्शन केलंय. शाळेचे ज्येष्ठ शिक्षक सुनील शिरसाट सर यांनी निपुण आयडिया व्हिडिओमधील कृतीविषयी, मुलांचं शिक्षण याविषयी सविस्तर मार्गदर्शन करून कार्यक्रमाचा आभार मानलाय. कार्यक्रमाची सांगता सामूहिक निपुण शपथ घेऊन करण्यात आली. या प्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष मीराबाई रामदास वाघ, प्रमुख पाहुणे अलकाबाई शंकर तायडे. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक सुनील गोरे सर, शिक्षक सुनील शिरसाट, शिक्षक हरीश ढाले, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी शिक्षक आजीनाथ काटकर, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष ईश्वर गोरे, पालक दत्ता चौथे, रामहरी चौथे आदी मान्यवरांसह शाळेच्या सर्व माता पालक उपस्थित होते. PJ Marathi news चॅनलसाठी संतोष दांगोडे, अंधारी, सिल्लोड. ताज्या बातम्या लवकरात लवकर पाहण्यासाठी PJ Marathi news चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.